नमस्कार, सविता O फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पुणेरी पद्धतीचं साधं वरण आणि भात कसा बनवायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्याकरता डाळ किती घ्यायची, तांदूळ किती घ्यायचा, त्याचबरोबर पाणी किती वापरायचं, कुकरला किती शिट्ट्या काढायच्या आणि अगदी पारंपरिक पद्धतीनं बनवला जाणारा असा हा रुचकर, बघता क्षणी तोंडाला पाणी येईल आणि खावासा वाटणारा वरण भात आपण आज बघणार आहोत. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, त्याच्याकरता तुम्हाला आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता सुरुवातीला आपण कुकरचे 2 डबे घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एकामध्ये भात करायचा आहे, त्याच्यामध्ये तांदूळ, एकामध्ये डाळ आपल्याला कुकरला लावायची आहे. तर त्याच्याकरता एका डब्यामध्ये आपण इंद्रायणी तांदूळ 1 वाटी घेतला आहे. ह्याचा भात मस्त सुवासिक आणि मऊ असा भात होतो. आणि दुसऱ्या डब्यामध्ये अर्धी वाटी आपण तुरीची डाळ घ्यायची आहे आणि सोबतच त्याच्या निम्मे आपण ह्याच्यामध्ये मुगाची डाळ घालायची आहे. जर तुम्हाला नुसत्या मुगाच्या डाळीचं वरण आवडत असेल तर नुसती मुगाची डाळ पाऊण वाटी घेतली तरी चालेल. आता आपण ह्याला पाणी घालून मस्त असं धुवून घ्यायचं आहे. 3 ते 4 पाण्याने ह्याला धुवून घ्यायचं आहे. म्हणजे काही पावडर वगैरे आपण जाळी होऊ नये म्हणून लावून ठेवतो ते व्यवस्थित असं निघावं, त्याच्याकरता 2-3 पाण्याने इथे डाळ आणि तांदूळ धुवून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याला झाकून ठेवायचं आहे. किमान अर्धा ते पाऊण तास व्यवस्थित असं ह्याला आपण भिजवून घ्यायचं आहे. आणि पटकन शिजतं असं भिजवून घेतलं की डाळ तांदूळ शिजायला पटकन मदत होते. आता आपण हे पाणी आहे डाळीचं आणि तांदळाचं पूर्ण काढून टाकायचं आहे आणि दुसरं पाणी आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता आपण इथे 1 वाटी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, त्याच्याकरता 2 वाट्या आपण पाणी घालायचं आहे. अगोदरच ह्या तांदळाचा भात चिकट होतो, त्याच्यामुळे अगदी प्रमाणातच पाणी घालायचं आहे. आणि डाळ आपण पाऊण वाटी घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं आहे. खरं तर 1 वाटी डाळ असली तर 3 वाट्या पाणी घालतात, पण ही डाळ जास्त पातळ नसते, त्याच्यामुळे 2 वाट्या पाणी पुरेसं आहे. आता आपण डाळीमध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि तांदळामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं. तर जेवण बनवताना नेहमी तुम्ही जाड्या मिठाचा वापर करा, खूप आयोडीन असतं त्याच्यामध्ये आणि चवीला छान असतं मीठ, त्याच्यामुळे जाडं मीठ वापरा. आता 1-1 टीस्पून आपण ह्याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि आता हे डबे आपण कुकरला लावूया. तर कुकरमध्ये आपण सुरुवातीला 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे डबे ठेवायचे आहेत. तर तळाला आपण डाळीचा डबा ठेवायचा आहे आणि त्याच्यावर तांदळाचा डबा ठेवायचा आहे, म्हणजेच आपला भात लावायचा आहे. तर बऱ्याच वेळा ज्या नवशिक्या मुले असतात त्यांना कुकर लावता येत नाही, वरण भाताला पाणी किती वापरायचं, किती शिट्ट्या काढायच्या, खूप सारे प्रॉब्लेम असतात. त्यांच्याकरता अगदी सविस्तर इथं माहिती मी सांगत आहे. आता कुकरला आपण झाकण लावायचं आहे आणि ह्याला मोठ्या गॅसवर 3 शिट्ट्या काढायच्या.
आणि नंतर गॅस अगदी बारीक करून 5 मिनिट आपण कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि बघू शकता मऊ अशी डाळ आपली इथे शिजलेली आहे. भात पण खूप छान असा मऊ शिजलेला आहे. आता डाळ आपण थोडीशी अशी पळीनं घोटून घ्यायची किंवा रवीनं पण तुम्ही थोडीशी घुसळून घेऊ शकता. मॅशर असला तर मॅशरने पण तुम्ही ही डाळ अशी व्यवस्थित मॅश करू शकता. आणि एवढी घट्ट आपल्याला डाळ लागणार आहे तर भातावरून अशी एकदम वगळेल इतकं वरण, इतकं पातळ नसतं, थोडंसं घट्टसर असतं. आता गॅसवर आपण एक पातेलं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये अगदी पाववाटी पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ आणि अगदी चिमूटभर हिंग घालायचा. तर हिंग तुम्ही डाळ शिजवताना जरी चिमूटभर अगदी हिंग घातला तरी चव छान लागते. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा गूळ घालायचा आहे. तर गूळ घातल्यामुळे हे वरण अजिबात गोड लागत नाही आहे, अगदी थोडासा गूळ घालायचा आहे. डाळ शिजताना जर तुम्ही गूळ घातला तर डाळ शिजणार नाही आहे, अगदी दांडरते डाळ. त्याच्यामुळे असा हा थोड्याशा पाण्यामध्ये गूळ आणि मीठ व्यवस्थित असं मिक्स करून नंतर आपण शिजवलेली डाळ ह्याच्यामध्ये घालायची आहे. गॅस आपला चालूच आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्याला चांगली खळखळून ह्या वरणाला एक उकळी आणायची आहे. आता गॅस आपण बंद करूया आणि मस्त असं आपलं साधं वरण तयार झालेलं आहे. बघू शकता एवढं घट्ट वरण आपल्याला ठेवायचं आहे आणि मऊ असा आपला इंद्रायणी तांदळाचा भात, वरून असं मस्त वाफळलेलं वरण, मस्त असा बेत झालेला आहे. आता वरून तुपाची धार आणि थोडीशी लिंबाची फोड ठेवायची, सोबतच थोडी तळलेली मिरची असेल तर अगदी बेत भन्नाटच होणार आहे. तर असा हा वरण भात तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. म्हणजे ह्याच्या वासानेच नुसता खावासा वाटतो, एवढा छान रुचकर मधुर असा वरण भात आपला इथे तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.